ओ पसंद.
गटातल्या महिलांचेच आहेत आणि सर्व पालघर जिल्ह्यातील आहेत.
हां,
पूर्ण.
सगळ्या हँडमेड.
तर मी हां आणि व्हिडिओ
प्लीज नक्की या.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पालघर सरस 2024 आणि 25चा आर्यन शाळेच्या इथे आहे, तर मी तिथं भेट द्यायला आले. चला पाहूया काय काय आहे.
आहेत ओळख करून द्या ना तुमची.
नमस्कार, मी संदीप इंगळे. मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात प्रभाग समन्वयक या पदावर काम करतो. तसंच पालघर तालुक्यामध्ये आर्थिक समावेशनचं पण काम मी पाहतो आहे. तर आजचा जो स्टॉल लावलेला आहे आपला सरावलीचा मोनाली ताईंचा उन्नती महिला स्वयंसहायता समूह, यांच्यात एक धमक पण आहे की आपल्या जेवढ्या महिला आहेत तेवढ्या महिलांना काम देण्याची. जवळजवळ त्यांनी 5-6 वर्षापासून महिलांना व्यवसायासाठी प्रेरित केलेलं आहे आणि स्वतःचा मालसुद्धा त्यांनी उत्पादित केला. स्वतःसोबत त्यांनी महिलांना आर्थिक वाढ कशी होणार यासाठी महिलांना प्रेरित केलेलं आहे. त्यांच्यासोबत 35 ते 40 महिला पण आहेत. सर्वात महत्त्वाचं त्यांचं उत्पादनाचं ब्रँड म्हणून जर आज महाराष्ट्र शासनाने त्यांना घे भरारी या कार्यक्रमात पण सहभागी करून घेतलेलं आहे. त्यांचं प्रोडक्टबद्दल बोलायचं झालं तर त्यांचं सर्व प्रोडक्ट हे फक्त हँडमेड आहे. आजचं जवळचं बाजारपेठेत जर बघायला गेलं तर सर्व पॅकिंगयुक्तच आहे.
रसायनयुक्त किंवा मशिनरी वापरून.
रसायनयुक्त मशिनरी वगैरे सर्व ते वापरलेलं आहे.
हां
आणि सर्वात मेन म्हणजे त्यांनी स्वतः आणि भाजलेलं आहे सर्व.
हां, म्हणजे रोस्टेड आहे, तेलाचा कुठलाच प्रमाण वापरलेला नाही.
रोस्टेड, तेलाचं कुठलाही प्रमाण वापरलं नाही. म्हणजे सर्व आम्ही 8 वर्षापासून त्यांच्याकडनंच प्रोडक्ट घेतो आहे आणि आम्ही खातोय आणि आमच्या मुलांना पण खाऊ घालतो आहे.
तुम्ही टेस्ट केले सगळं घेत आहे. <laughs>
तर मोनालीताईंचं खूप खूप अभिनंदन करतो.
या मोनाली जरा इकडे.
आणि मोनालीताई
आणि हे आता सध्या कुठे आहे? हे म्हणजे हा कुठल्या भागात भरलाय आज? पालघर ना?
आज हे पालघरमध्ये RN ground आहे.
हा पत्ता सांगा.
RN ग्राउंडवर आपलं 30, 31 आणि 1 तारखेला हे सरस पालघर सरस म्हणून चालू झालेलं आहे. सकाळी 8 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत पूर्णतः हे ओपन असतंय स्टॉलसाठी.
आणि मेन म्हणजे इकडचे सगळे जे स्टॉल आहेत ते सगळे लोकल आणि बचत गटातूनच आणि स्वतः बनवलेले आहेत बाकी स्टॉलवर तो.
लोकल सर्व हे जे स्टॉल आहेत हे सर्व गटातल्या महिलांचेच आहेत आणि सर्व पालघर जिल्ह्यातील आहेत.
हां
पूर्ण 45 48 स्टॉल हे लावण्यात आलेले आहे आणि सर्व इथेच बनवतात आणि सर्वांना जे बनवतात त्याचे व्हिडिओ प्रात्यक्षिक वगैरे सुद्धा ते दाखवतात.
हां, त्याला म्हणजे सगळं चेक केल्यानंतरच हे झालं,
सर्व चेक त्यांच्याकडे फूड लायसन्स वगैरे, उद्यम आधार या सर्व गोष्टी तपासल्या, पूर्ण पॅकिंग ब्रँडिंग वगैरे
अहो सर, यांच्याहून तर वाटते यांच्या आपल्याला काही टेस्ट कराव्या
सगळंच
बघूनच ते
लागतील,
आहे.
सरसला पाठवले जातात,
कारण बघा त्यांचे हातपाय सगळे
आणि
जेणेकरून काही प्रॉब्लेम नको आहे.
थरथरतायत, त्यांना नीट बसता पण येत नाहीये आणि शुद्ध अवस्थेत पण वाटत नाही येते.
आमची मागणी इतकीच आहे तुमच्याकडे की ह्या ज्या महिला बचत गटच्या सगळ्या करतात, घरातून आहेत, कोणी शिक्षण घेतलेलं आहे, कोणी कमी आहे, पण खूप मेहनती आहेत.
तर आपण असं करूयात, त्यांच्या काही रक्ताच्या चाचण्या करूयात, आणखीन काही टेस्ट करावे लागतील आपल्याला.
तर आपण आपले जे घरातून बनवलेले हे पदार्थ आहेत जे पारंपरिक आहेत, आता ते भेटत नाहीत असं
तर मग आपण असे करूयात, 2-3 दिवसासाठी त्यांना हॉस्पिटलाइज करू.
भेटत नाही,
आणि आपण बनवत नाही, तर तुम्ही नक्की घ्या आणि रिजनेबल आहेत.
अहो तुम्ही शांत बसा, हो तुम्ही शांत बसा बघू, शांत बसा.
आता ह्याचे रेट बघायला गेलं तर 50 रुपये. हां, आणि हे सगळं हे आहे.
बरोबर.
काय मोनाली, काय म्हणतेस?
तर आपल्याला सर 2-3 दिवस त्यांना
फुल
काय काय नाही.
हॉस्पिटलाइज करावं लागेल,
बिझी झाली.
हो, नाही
<laughs> कसं वाटतंय?
टेस्ट करावे लागतील, मग आपण पुढचा निर्णय घेऊ.
नाही, आता मी माझ्या प्रेक्षकांना सांगणार आहे की आपलं पालघर सरस लागलं आहे आरएम ग्राउंडला, माझा स्टॉल आहे.
हां,
परत माझ्यासारख्या मुलांचा पण इथं स्टॉल आहे.
तुम्हाला बरं
भरपूर जणांचा स्टॉल आहे.
हो, त्यांनी येऊन इथं भेट द्यावी आणि आपल्या आवडीचे पदार्थ त्यांनी घ्यावे, सगळे हँडमेड.
तर मी हां, आणि व्हिडिओ करण्याचा हेच एक आहे की
प्लीज नक्की या.
आणि
हिच्याबरोबर बाकी पण सगळ्यांचं काय ना काय तुमच्यापर्यंत प्रोडक्ट पोचते.
महत्वाचं आपण जर बघायला गेलं तर आज फक्त बघायला गेलं लाया फक्त आपण पॉपकॉर्नच्याच खातोय, पण सोडून आज त्यांच्याकडे ज्वारीच्या लाया आहेत, बाजरीच्या लाया आहेत, नाचणीच्या लाया, नंतर रोस्टेड
हां, त्याला सोडून दुसरं काहीच नाही.
फ्लेक्स आहेत सगळे.
आणि मेन
फ्लेक्स आहेत, पोह्यांचं पण त्यांनी रोस्टेड केलेलं आहे. म्हणजे एवढ्या सर्वात महत्त्वाचं डाएट आणि सर्वात त्यांनी पहिला जर जो काही पदार्थ बनवण्याचा सर्वात पहिला हे जे उद्देश पकडला आहे तर तो आरोग्य आहे.
डाएट जे करतात त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. हां, त्याने आरोग्य.
आरोग्यासाठी काय लाभदारी आहे ते त्यांनी पहिले शोधलं आणि त्याच्यानंतर त्यांनी व्यवसाय चालू केला.
आणि तुम्ही नेहमीच माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देता. बॅकग्राऊंडला थोडासा आवाज आहे, प्लीज समजून घ्या आणि जेवढं जमेल तेवढं भेट द्या. ऑनलाईन घरगुती जेव्हा हे असतील ते आत्ता तर तुम्ही येऊन खरेदी करणारच आहेत, घेणार आहेत, पण नेहमी पण तुझ्याकडे पदार्थ भेटतात.
हो, नेहमी पण भेटतो.
Thank you.
धन्यवाद.
हां, तुम्हाला मी कुठं आले ते सांगितलंय.
Thank you sir.
तर मोनालीचा स्टॉल आहे. कशाला जास्त मागणी आहे मोनाली?
माझी मिलेट
दाखव एक एक.
बाजरी, नाचणी, ज्वारी, परत तांदूळ.
हां, नाचणी, ज्वारी, तांदूळ, मला पण पाठ झालंय. गहू, हे साधं ना का?
हे हा, हे प्लेन गहू, हे मसाला गहू.
आणि हे सगळ्यात जास्त मला आवडतं. काय हवंय बाळा? हां, तेच घेतलं. हां. <laughs>
स्टेजवरती सांस्कृतिक कार्यक्रम चालू होते, त्यामुळे आम्ही बोललेला कुठलाही आवाज येत नव्हता क्लिअर. त्यामुळे मी ठरवलं की आपण आता व्हॉइस ओव्हर देऊया आणि शूट घेतलं. तर हे मोनालीचं स्टॉल आहे, सगळे पदार्थ आहेत. हे तुम्ही मागे हे बॅनर पाहू शकता. आणि खूप जण येत होते स्टॉलवरती. गर्दी पहिलाच दिवस होता म्हणून गर्दी कमी होती बऱ्यापैकी. आणि सगळे जे पूर्ण स्टॉल आहेत थोडेफार तिथले मी कवर केले पूर्ण जितके होते, कारण अजून स्टॉल चालू होते. इकडं सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे. हा दुसरा स्टॉल आहे. सगळ्याचे आवळ्याचे पदार्थ आहेत. आवळ्याचे म्हणजे लोणचं, सरबत, मुरब्बा. आणि आवळा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. हे इथे तुम्हाला टेस्ट करायलासुद्धा भेटतं. मग त्यानंतर तुम्ही ते पॅकिंग घेऊ शकता. त्याच्यावरती किती दिवस आपण ते वापरू शकतो हे डिटेल माहिती ते लोकं देतात. तर तुम्ही आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी पहा. त्यानंतर इथे सगळे गोधडीचे प्रकार किंवा हातमागावरच्या बॅगा आहेत हाताने शिवलेल्या किंवा मशीनवरती, पर्सेस हे ते कपड्यांचं. त्यानंतर दुसरा स्टॉल आहे इथे गोधड्यांचं, जे हाताने बनवलेत, मशीनने बनवलेत आणि एकदम रजाईसारखे गरम त्याची उभी असते. इथे घाणी, कच्च्या घाणी तेलाचे भरपूर तिथे प्रकार आहेत सगळे. आणि ते तुम्हाला टेस्टलासुद्धा तिथे सगळे पदार्थ असं पाहण्यासाठी ठेवलेत आणि त्यांचे जे काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तिथं ते तुम्हाला सांगतात. इथं डाळी आहेत, चटण्या आहेत, छोटे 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 स्टॉल आहेत. ह्याच्यामध्ये नाचणीचं पापड आहे, हे परत सरबतचं स्टॉल आहे आणि ह्याच्यात सगळे प्रकार आहे. आणि तिथंच बाजूला सगळे आपले जे ज्वेलरी आहेत, काही खाताने काही विकत असं बोलतात ना, रेडी असलेले ते आहेत.
कपड्याच्यामध्ये गाऊन्स, पर्स, परत त्यानंतर ड्रेस मटेरियल, ड्रेसेस आणि इकडे सगळे दुसऱ्या साईडला दिसतात तुम्हाला पापड, लाडू, लोणचे आणि फराळीचा प्रकार. त्याच्यानंतर इकडे हाताने बनवलेले लाकडी शोचे जे वस्तू आहेत ते त्याच्यापासून दागिने बनवले. खूप छान असे दागिने दिसले होते. जास्त कवर करता आलं नाही मला, कारण आवाज खूप होता. त्या माहिती देत होत्या पूर्ण, पण तो मागे बॅकग्राऊंडला जो आवाज होता तो त्याच्यामुळे त्यांनी बोललेलं काहीही ऐकायला येत नव्हतं. हे ते इथं फ्रेश मशरूमपासून बनवलेले आहेत. ह्या बाजूला सगळे दागिने आहेत. त्याच्यानंतर इकडं स्टेजवरती मी तुम्हाला दाखवते असे कार्यक्रम चालू आहेत आणि भरपूर गर्दी होती. सहेली उद्योजक आणि इथे चटण्याचे आणि लोणच्याचे प्रकार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यानंतर इथे पापड, कुरडया आणि सगळं स्वतः हाताने केलेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहता सगळं फराळीचा तर पदार्थ दिसतातच तुम्हाला बऱ्यापैकी. त्यानंतर वाळवणीचे म्हणजे कुरड्या, पापड ते आहेत. त्याच्यानंतर पिठं जे आहेत नाचणीचे तो प्रकार आहे. इथे सगळे मसाल्याचा प्रकार आहे. मसाल्यामध्ये भरपूर सगळे प्रकार आहेत, म्हणजे हळद आलं, जे रेग्युलर आपलं मसाला असतं सगळ्या ठिकाणचे जे पूर्ण पालघर जिल्ह्यातले त्यांनी हे केलेले. ह्याचे इथं हे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उद्योग इथे सेल्फीसाठी एक तो पॉईंट बनवलेला आणि त्याच्यावरती छानशी माहिती दिलेली आहे. येणं जाणं लोकांचं चालू होतं, कार्यक्रम पण चालू होतं पालघर सरस. आणि इथून दुसऱ्याही बाजूला खाण्याचे पण म्हणजे भरपूर असे तिथं पदार्थ दिसत होते. आणि इथे सगळे उदबते ऊद ते आहे, चटण्याचे प्रकार, परत लोणचे, तेल, इथं रेडीमेड जे पर्सेस आहेत ते आहेत खणापासून बनवलेले, खणाच्या कपड्यापासून काही डिझाईन केलेले आणि कॉटनचे आहेत. शक्यतो सगळं खादीचे जे आहेत ना ते मटेरियल वापरून केलेलं आहे. तर तुम्ही आल्यानंतर सगळ्या स्टॉलला नक्की भेट द्या. 3 दिवस आहे. ज्या दिवशी मी गेले त्या दिवशी शूट केले, एक दिवस तर गेले, तर आपल्याकडे 2 दिवस आहेत. आणि ज्या घरातून कामं करतात त्यांना आपण काहीतरी बोलतात ना सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि आपले जे काही महिला आहेत आणि त्या स्वतः इतकी मेहनत करून त्यांचे जे काही कला आहे ते आपल्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्या कलेतून बऱ्याच त्या गोष्टी बनवतात. त्यातून तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही नक्की खरेदी करू शकता. इकडे ज्वेलरीचे स्टॉल आहेत आणि सगळे रेट रिजनेबल आहेत, हेही मी तुम्हाला सांगते. काही गोष्टी अशा असतात की हँडमेड असले की आपल्याला वाटतं खूप महाग आहे, पण तसं नाही आहे. तर इथपर्यंत झाल्यानंतर इकडं फिनेलचं आहे, हेही घरी बनवलेलं आहे त्यांनी सांगितलं. आणि बरेचसे प्रोडक्ट आहेत, लिटर, 2 लिटर, इवन 5 लिटर असं, तर तुम्ही नक्की ते घेऊ शकता.
आणि त्यानंतर येते ते खाण्याची इकडचे सगळे हे आहे. ते मेन तर नॉनव्हेज जास्त आहे, म्हणजे मच्छीचे प्रकार. मला त्यात काही कळत नाही कारण मी व्हेज खाते, पण मी कवर केलं हे. तांदळाच्या भाकरी मला जास्त दिसले नॉनव्हेजमध्ये, चिकन हे ते त्यांनी माहिती दिली होती थोडीफार, त्यात मला काही कळत नाही. तुम्ही नक्की गेल्यानंतर खरेदी केल्यानंतर आरामात तुम्ही तिथं बसून जेवू शकता. तिथं सगळं बसायचं टेबल ते सगळे सोयी केलेले आहेत. आणि इकडं तुम्ही पाहू शकता साफसफाई आहे, व्यवस्थित सगळं त्या बनवतात. आणि इथे सगळे रेट लावलेले आहेत बाजूला की काय किती प्रकारे घेतलं तर त्याचे रेट किती आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण मी जितकं जमलं तितकं मी कवर करण्याचा प्रयत्न केला. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा हेच एक उद्देश आहे की तुम्ही भेट द्या आणि तुम्हाला ज्या गोष्टी हवेत त्या तुम्ही मनसोक्त इथं खरेदी करू शकता. तर मोनालीने तर तुम्हाला रिक्वेस्ट केले तर आणि मेन जे सगळे मिळून करतात त्यांनीही इतकं व्यवस्थित त्याची माहिती दिली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की भेट द्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.